महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी अनेक पक्ष संघटना, विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केले. 6 डिसेंबर 1956 रोजी ज्ञानाचा अथांग सागर, ज्ञानसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यावेळी जगभरातील त्यांच्या लाखो अनुयायांचा प्राण तळमळला. एवढेच नव्हे तर दादरच्या त्या सागराचा देखील प्राण तळमळला असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांच्या आयुष्यातील संघर्ष, त्यांनी समाजाला दिलेली शिकवण याबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत आज सर्व सामाजिक, सर्व पक्षीय संघटना, सामाजिक कार्यकर्ते, विविध पदाधिकारी, समाज बांधव, अनुयायांनी यावेळेस अभिवादन केले. यावेळी DYSP Pradeep Padvi, शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, RPIचे वाल्मिकांना दामोदर, RPIचे शशिकांत वाघ, मणिबाबा खैरनार, सुनील बैसाने, हरिश्चंद्र लोंढे, संजय बैसाने, राजू बाबा सिरसाट, धर्मराज जगताप, मधुकर निकुम, संजय अण्णा भामरे, बापूजी वाघ, सुखलाल बोरसे, किरण ईशी, अरुण तायडे, लोटन वाघ, रवींद्र पानपाटील, सुंदर पैलवान, भीमराव सिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितराजे भोसले, राजेंद्र चौधरी, शोभाताई आखाडे, महेंद्र सिरसाट, अनिल जावडेकर, गोसावी साहेब आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळेस अभिवादन केले.
समोर बघा सर.
समोर समोर दादा, ओ पैलवान, ओ भैया.
थोडं नाही यार, तुम्ही बाहेर आता. थांबा आता. देऊन टाका.
पुरुषोत्तम भाऊ, पुढं बघा.
Okay, thank you.
बुद्धं शरणं गच्छामि.